आता बघा सगळे 2-3, 4-4 दिवस झालेले आहेत, 7-7 दिवस होऊन गेलेले आहेत. हा, ह्यांना तर 12 दिवस झाले आहेत बघा. मग आता म्हणलं काय आपण चाललोय बघा भरायला, मग म्हणलं आता एकदाच व्हिडिओ घेऊन निघाव दोरीत आपलं. ते काय नाश्ता करून आलेत सगळी गँग, मी तेवढं राहिलो नाश्ता करायला वगैरे. आता आज आहे आमोशा, आपल्यावर झाली आडवी गाडी बघा. तेव्हा आज लावले लिंबू टोना आपला बांधून ठेवला या आणि आज चाललोय आपण भरायला.
चहा प्यायला गेलो तोपर्यंत बघा आला आपल्याला लगेच जवळ डॉग. मग डॉग आलाय म्हणल्यानंतर म्हणलं आपलं त्याला टाकावं बिस्किट. मग काय घेतलं की बघा गुड्डे बिस्किट, मग टाकायला लागलो. गडी उड्याच हाणत होता हो, त्याला माहीत होता आज पोट भरून बिस्किट भेटत असते ती, कारण आपल्यासारखा गडी कोणतर आलेला दिसतोय आपल्यावर प्रेम करणारा. मग काय घेतलं, दोन बिस्किट टाकलं बा, गडी टचच झाला. म्हणलं आज तरी काय गड्याला भुका लागल्या नाही पाहिजे त्या. वाटत होतं गाडीत घेऊन जावं, पण गाडीत असा विषय आहे की गाडी कुठं लावली तर काच खाली करून ठेवून चालत नाही, नाहीतर लगेच काहीतरी विषय झालेला असतो. त्यामुळं म्हणलं बाबा तुला आता बिस्किट चारतो, परत आल्यानंतर भेटला तर कधीच चालेल इथं आल्यानंतर. मग काय सोडला गाड्याला बघा. मग म्हणलं आपलं आता निघावं बघा कंपनीच्या दिशेनं. मग काय आलो बघा, पहिल्यांदा म्हणलं आपलं मॅप बघावं किती लांब आहे, कसं आहे काय, त्याशिवाय म्हणलं जमणार नाही, कारण आपण फर्स्ट टाइम आपण त्या कंपनीमध्ये चाललोय. मग काय बघा सीट बेल्ट टाकला की गड्यानं, सीट बेल्ट नाही टाकला का डायरेक्ट पोलीस मारते ती फाईन, नाही एंट्री दिली तर, अशी सिस्टीम आहे बघा. मग काय गड्यानं सेकंड टाकला डायरेक्ट. अहो गडी डायरेक्ट फसन बिसन तसली काय सिस्टीमच नाही हो डायरेक्ट. आणि डायरेक्ट बाबा 80 तर धरतोय बघा, सुट्टी नसते इकडं दोरा, कारण डिझेल टँकरची सवय लागली, त्यामुळं काय आपल्याला बघा ती काही सवय काय आपली मोडत नाही बघा. मग गडी 80नं धरतो डायरेक्ट. मग काय बघा सणाना गडी चाललाय बा, कारण आपल्याला आज 7 दिवस बसून आठव्या दिवशी आपल्याला माल भेटलेला आहे. आणि आपली ट्रिप आहे बघा डायरेक्ट खेड ते डायरेक्ट वरगडम तमिळनाडू. मग काय तेवढ्यात आलो की खेडमध्ये बघा डोंगर कसा दिसतोय नजराना. मग म्हणलं थोडासा व्हिडिओ शूटिंग करावा. मग काय बघा इथं पाऊस पडला होता आणि ज्या त्यामुळे हिरवळ बिरवळ लय जोरात दिसत होती ते हो. कारण असं दिसत होतं नजराना का नाही, वाटत होतं खाली उतरून आपलं फोटो काढावं, पण फोटो काढायला कोण नसल्यामुळे काय फोटो काढायला नाही, म्हणलं डायरेक्ट काढावा व्हिडिओ. मग काय तवा बघा की 80 धरूनच मग म्हणलं दावं तुम्हाला डोंगर कसा आहे नजराना. विषय टॉपचाच आहे हो इथं खेडला, कारण पाऊस पडल्यामुळे हे निसर्ग सौंदर्य फुललेलं आहे बघा. मग काय म्हणलं आपलं 80त पाच धरून आपलं दुरीत जावं, कारण आपल्याला लय वैताग आलता 7 दिवस बसून बसून, कारण ह्या पावसामुळे लय वैताग दिलाय बघा. मार्केट लय शांत आहे. मग काय म्हणलं आपलं दुरीत निघून आपलं तमिळनाडूला निघावं.
असं झालतं बघा, कधी कंपनीत पुचतोय आणि काय होतंय आणि कधी भरतोय गाडी आणि काय माल आहे, असं झालतं बघा. पण काय करायचं, लांब असल्यामुळं जरा काय गाडी काय लवकर पोचलेली नाही बघा. हे बघा कसं तज भरलंय बघा. मग काय म्हणलं, आपलं 80त पाच टाकून लगेच दुरीत बावा चालला. तेवढ्यात बघा आपल्याला लागलाय बऱ्यापैकी हायवे. आता त्या डोंगरावर बघा एक कंपनी आहे, कुठली कंपनी आहे काय माहीत नाही, पण डोंगराच्या बरोबर माथ्यावर केलेलं आहे. मग धरली गाड्यानं बघा 80 दाबूनच लावूनच धरली. मग काय बघा, हा आपण आता लागलोय बघा खेड इंडस्ट्रीज एरियाच्या रस्त्याला. मग रस्ता काय बऱ्यापैकी आहे बघा, कंपनी दिसायला लागल्या ती जीवा जीवा आलाय का गड्याच्या बघा. आता म्हणलं ह्यातली कुठली तर आपली एक असणार आहे कंपनी बघा 100%. मग काय जरा बरं वाटायला लागलं. तेवढ्यात आला बोर्ड बघा खेड इंडस्ट्रीज एरिया सिटीचा. मग काय तवा गडी बावा 80तच धरतोय बघा. मग काय बघा मारला की लेफ्ट टर्न, कुठं कंपन्या लागला हुडकत हुडकत जायला बघा. मग इथं काय एंट्री करायची होती, पण एंट्री बिंट्री काय नाही, डायरेक्ट दुरीत गेलो बघा. मग काय म्हणलं आपली कंपनी आहे तर नेमकं तेवढं टेलरवाले थांबलो होतं गडी, म्हणलं ते पण घ्यावं होतं. मग मी आपण दावला की लेप मारला. मग म्हणलं मारावं लेप, म्हणलं त्याच्या ह्याच्यावर चालावं म्हणलं इशाऱ्यावर, कारण आपल्याला सरासरी मॅप गंडवत नाही हो, कारण आपल्याला मॅपनं आत्तापर्यंत तर काय गंडवलेलं नाही. मग काय म्हणलं आपली कंपनी आहे तरी नेमकी कुठे, पण ही 100% यातली कुठली तरी आपली एक कंपनी आहे बघा. मग धरली अजून 80त लावून, म्हणलं लईच लांब आहे घालतंय अजून म्हणलं ह्यात बी. मग काय तेवढ्यात बघा वाटला आपल्याला कंपनीचा आलेला बोर्ड. मग काय लावली कंपनीच्या पुढं गाडी, ही आहे बघा कंपनी आपली. मग काय म्हणलं आता एंट्री बिंट्री करून यावं. मग एंट्री करून घातली की बघा वाघीण आत, मारला की राईटला टर्न. गडी म्हणत होता लेफ्टला जाऊन रिव्हर्स मारून ठेवून. नाही नाही म्हणलं टेन्शन घेऊ नका तुम्ही, मी हाय की कसं बाबा म्हणतो दमान जाऊ दे, दमान जाऊ दे. मग काय बघा शेवटी आपल्याला गाडी बांधलेली सोन्यासारखी सोडायची बारी आली, कारण माल काय बसत नव्हता. मग काय गडी बघा दोन तीन कागद होतं, त्यामुळं गडी लागला गड्या घालायला. कारण आपण त्या दिवशी येताना चेन्नईवरनं पॅलेट होते आणि त्यात होता माल भिजायसारखा, त्यामुळं तीन ताडपत्र्या टाकल्या होत्या हो. म्हणलं टेन्शन नको, परत ना पाऊस लागला बिगला तर. गड्याने एका तर कागदाची गडी घातली बघा, अजून एक कागद तर आहेच बघा. मग दुसरा बी कागद आणाय गेलाय बघा गडी, पण म्हणलं आता ते डबल झाकायचा म्हणल्यानंतर नकोच. मग काय बघा तेवढ्यात केली ओपन. मग म्हणलं आता ओपन केलेलं पण फोटो काढावं, डबल आपल्याला पॅक करायची आहे हो. मग काय म्हणलं जरा मागणं बघावं कशी वाघीण दिसते म्हणलं. काय तेव्हा तिकडे कागद टाकलाय फेकलाय साईडला. तेवढ्यात बघा गडी आलं की माल घेऊन. म्हणलं आता मग भरा की म्हणलं, आता काय तुम्ही लई डोकं खाल्लं या. पॅक गाडी म्हणलं ओपन करायला लावली तुम्ही, पॅक करायला सांगितली होती म्हणून पॅक करून आलतो. मग काय बघा चालू केलं रिबीट गड्याने माल आणायला. ही बघा फॅन असा आहे की एक जर फॅन लावला तर 10 घराला वारं बघा दिले, एवढा फॅन मोठा आहे. मग काय म्हणलं फॅनची पण हवा घ्यावं आपण. मग काय गडी बघा लोडिंग करायचं चालू केलं तर गडी म्हणत होतं काय करताय पाहुणं.
मी म्हणलं चाललं भेटून. शेवटी बघा गाडी आपली भरली की भरून बघा, पण त्यात झाला विषय हो, माल आलाय बघा कागद फाटाय जोगा. आता ह्याला काय तर वर लावलं पाहिजे, नाही तर आपल्याला कागद टाकल फाडून. मग म्हणलं काय तर पुट्टं वगैरे काय तर डोकं लावून लावाच. मग काय बा गाड्यानं मग शेवटी बघा पुट्टं बिट्टं लावून गाडी डबल बांधून टकाटकमध्ये गडी तयार. आता काय नुसता स्टार्टर मारून दुरीतच निघायचं होतं बघा. आता म्हणलं कुठं स्टॉप घ्यायचा नाही काय नाही, कारण 7 दिवस आपलं गेले तर वाया. कारण आपलं एकतर पावसामुळं आणि ह्या GSTमुळे एकतर गाड्या भरणं आणि त्यात नशीब आपलं चांगलं, बाहेरनं आपल्याला माल भेटला होता. मग गडी भराया येऊन गाडी भरून तयारीत आहे बघा. मग काय दुरीत गडी निघला की बाहेर बघा कंपनीतनं. मग काय धरली की 80ला लावून बघा, सुट्टी नसती भिंगरीच असते हो. एकदा धरली का सुट्टी नाही तिला. आता डायरेक्ट चेन्नई शिवाय तिला आधीमध्ये स्टॉपच देत नाही बघा. मग काय बघा मारला राईट टर्न. तर इथला पुढं बघा दुसऱ्या ब्लॉगमध्ये व्हिडिओ टाकतो भावानं, सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब.